हा अत्यंत क्रूर माणूस आहे, अत्यंत बेताबाताच्या बुद्धीचा आहे आणि भारावून गेलेल्या माणसाने त्यावेळेला या चुका केल्यात, पण त्याचे भोग सर्व देशाला भोगायला लागले. त्यांना आम्ही पंतप्रधान म्हणून मानू देशाचे, पण हा माणूस चुकीचा बसवला आहे जनतेने, हे म्हणत राहू. अंधभक्तांना काम सांगता येत नाही, नाही पण मोदी मोठे, हे काय वेड आहे डोक्यात. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. आम्ही ह्या माणसाला, नरेंद्र मोदीला, एवढं या ठिकाणी नमूद करतो की गुजरातचा CM झाल्यापासून फॉलो करतोय आणि त्याच्या म्हणून TV डिबेटवर मी सांगायचो त्यावेळेला व्हायचे की यांना आम्ही पंतप्रधान म्हणून मानू देशाचे, पण हा माणूस चुकीचा बसवला आहे जनतेने, हे म्हणत राहू. चुकीचा माणूस बसवला आहे आणि ही शहाण्या माणसांना झालेली शिक्षा आहे. वेड्या माणसांनी शहाण्या माणसाला दिलेली ही शिक्षा आहे, त्याला डोक्यावर बसवून. हा अत्यंत क्रूर माणूस आहे, अत्यंत बेताबाताच्या बुद्धीचा आहे. हा अमित शहा सुद्धा कॉलेजचा गुंड होता. त्यावेळेच्या दैनिक सकाळमध्ये बातम्या आल्या आहेत, मेधा पाटकरला जीवे मारणार होता, मल्लिका साराभाई मध्ये पडली आणि तिने तिला एका खोलीत ठेवलं आणि कुलूप लावलं म्हणून ती वाचली. हा तेव्हापासून तो गुंड आहे, अमित शहा नावाने आलेला आहे सकाळमध्ये आपल्या पुण्यातल्या. तर मित्रांनो, ह्या चुका झाल्या आहेत आणि भारावून गेलेल्या माणसाने त्यावेळेला या चुका केल्यात, पण त्याचे भोग सर्व देशाला भोगायला लागले. तर हा चुकीचं मतदान करण्याचा खरोखर आपल्याला नैतिक अधिकार आहे का? नंबर एक. आणि परिस्थिती जेव्हा बदलायची वेळ येते त्यावेळेला आपल्या लोकांचे जे भारावलेपण असतं, खोट्यांनी भारावलेले असतात, ते काढण्याचं आपलं कर्तव्य नाही का? येत्या 2 महिन्यात याची कसोटी लागणार आहे. जिथे जिथे उगाचच भारावलेपण आहे, म्हणजे काही लोक असं म्हणतात, त्यांना विचारतात की माहोल क्यामध्ये मोदीला मत देणार आम्ही, हा मोदी फार मोठे आहेत वगैरे, ते म्हणतात त्यांचे 3 कामं दाखवा, त्याचा नेहमीचा प्रश्न आहे. तर आत्तापर्यंत जेवढं पाहिलं त्याच्यामध्ये कोणालाही काम सांगता नाही आलं. कोण अंधभक्तांना काम सांगता येत नाही, नाही पण मोदी मोठे आहेत, हे काय वेड आहे डोक्यात. बरं, वेड असं तर त्यांना मतदान आहे ना, म्हणून शहाण्या माणसांनी स्वतःचं मतदान अनेक पटीने वाढवायचं, म्हणजे त्यांनी दुसऱ्यांना पटवून दिलं पाहिजे ना, नाहीतर तुमच्या एकट्याच्या मताची काय किंमत आहे वेड्यांच्या मतापुढे.
हा प्रश्न आहे. आणि आमच्या हातात जे आहे ते आम्ही करणारच आहोत. आम्ही मागच्या 2 इलेक्शनला पण केलेलं आहे. त्यावेळेला मतदार जागृती मंडळ काढलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही सांगितलं. पण आपल्या हातात सगळ्या गोष्टी नसतात. आम्ही पुण्यापुरतं केलं होतं. पुण्याचा उमेदवारच इतका रद्दी निघाला की आपण किती त्याला टेकू लावलं तरी शक्य नव्हतं. तर अशी म्हणजे पक्षांनी लोकशाहीची जिरवली, नुसती मोदींनी जिरवली नाही तर असंही घडलेलं आहे. पण आता काय झालंय की पाणी डोक्यावरून गेलेलं आहे आणि आता उमेदवार चांगला का वाईट काही का असेना, पण हे ओझं उतरवल्याशिवाय आपल्याला चैन नाही. आणि ते जे मला काय मुलं बाळ आहेत का, मला काय परिवार आहे का, त्याच्या मागे एक क्रूर तत्वज्ञान आहे. ज्याला पोरं बाळ नसतात तो म्हणतो जगात मेले तरी कोण आहे पुढे मला. तो क्रूर असतो माणूस, हे लक्षात घ्या. म्हणून या क्रौर्याचा जन्मही मला परिवार नाही ह्या सांगण्यातूनच आहे. सगळ्यांना नष्ट करेल. आणि सारखं आपल्याला भय आहे की अधिक नुकसान होईल, म्हणून जे झालंय नुकसान ते आपण पचवून घेतो आणि अधिक नुकसान करू नये म्हणून त्याला दादाभाव म्हणतो. तर आज अशोकला इथं बोलवलं आणि त्याचं भाषण आपण इथं ठेवलं, त्यामुळे आपल्या असं लक्षात येतं की ही जी शहाण्या माणसांची तळतळ आहे मनामध्ये, त्यालाही वाचा फोडणारे काही लोक आहेत देशात, आणि ते ऐकल्यावर आपल्याला बरं वाटतं. म्हणजे कसं बरं वाटतं सांगतो तुम्हाला. हिमालयामध्ये ऑक्सिजन कमी असतं आणि ते बद्रीनारायण वगैरे तिथं जायचं तर माणसांना धाप लागते. आधी जो सरळ चालत असतो, पहाड चढत असतो सुरुवातीला, तो नंतर असा हपकत राहतो. 5-5 पावलाला, 10-10 पावलाला दम लागतो. तर तिथे काय सोय केलेली आहे तिथल्या लोकांनी ओळखून, तर हनुमान के लोक म्हणून ठेवलेले. ते शेपटी बिपटी लावलेले असतात, तोंडाला तांबडं वगैरे असतं, बजरंगबली, आणि हलगी वाजवत असतात आणि ते एकच सांगतात, निराश होऊ नका, आता आलंच बद्रीनाथाचं मंदिर जवळच आलं. त्यामुळे त्याचा परत दम येतो, परत तो श्वास घेतो, परत 5-10 पावलं जातो आणि पोहोचतो तिथे.
तर तसं मला अशोक वानखेडेचं आजचं भाषण म्हणजे बजरंगाचं भाषण वाटलंय. ते आहे, फार काही अवघड नाही. 4 जूनला आपल्याला वेगळं ऐकायला मिळेल, त्याच्याकरता सर्वांचे कान तरसलेत, पण ते आपोआप होणार नाही. आपल्या पूर्वजांनी जी लोकशाही दिली आपल्याला, लोकशाही करता चळवळ झाली नव्हती, आम्हाला लोकशाहीच पाहिजे म्हणून, पण त्यावेळच्या शहाण्या माणसांनी स्वातंत्र्य देतानाच लोकांना लोकशाही दिली पाहिजे असं मानलं. त्यावेळेला चर्चा झाल्या, अशिक्षितांना मतदान देऊ नये, ज्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही त्यांना मतदान देऊ नये, जे शिकलेले नाहीत म्हणजे किमान SSC नाही त्यांना मतदान देऊ नये. पण त्यावेळेचे जे होते नेते आपले, ते म्हणाले जितका देव असतो इतका विश्वास आहे, तितकाच माणसाच्या सत्सद्विवेक बुद्धीवर आमचा विश्वास आहे. आणि सत्सद्विवेक बुद्धीला प्रॉपर्टी किंवा शिक्षण हे लागत नाही. आपोआप माणसाने जर ठरवलं की माझं मतदान करताना सर्वांचं हित कशात आहे, माझा स्वार्थ नाही बघायचा, सर्वांचं हित कशात आहे, तर तो बरोबर करेक्ट मतदान करतो. आणि ही मतदानाची शक्ती प्रत्येक सामान्य माणसात आहे, म्हणून प्रत्येक प्रौढाला एक मत दिलेलं आहे, कुठलंही त्याच्यामध्ये बंधन न आणता, आणि स्त्रियांना तर दिलंच आहे पहिल्यापासून. तर ह्या सगळ्या लोकशाहीवरचा जो विश्वास आहे तो उडण्याची वेळ आलेली आहे. इतक्या पद्धतीनं दोन माणसांनी राज्य केलं, अमित शहा आणि कोण घाबरतं तर ज्या भाजपला जन्म दिला ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक सुद्धा त्यांच्या पुढे घाबरतात. कुठं घाबरायचं, कुठं पैसे फेकायचे. आणि पैसे खाण्याचा हा नवीनच भाग आहे. आम्ही स्वच्छ आहोत, आम्ही असा काळा पैसा घेत नाही, बँकेचा पैसा घेतो, म्हणून इलेक्ट्रोल बॉन्ड आहे. आणि इलेक्ट्रोल बॉन्डचा तुम्ही सर्व इतिहास पाहिला, तर एक एक कंपनी घेतली, तिच्यावर आधी धाड पडली, 8 दिवसांनी त्यांनी इलेक्ट्रोल बॉन्ड घेतले आणि 8 दिवसांनी त्याला सरकारचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. म्हणजे आधी तुम्ही धाड घातली तेव्हा ती कंपनी फ्रॉड होती, इलेक्ट्रोल बॉन्ड दिल्यावर ती पवित्र झाली आणि त्याच्यानंतर लगेच त्या सरकारी म्हणजे तुमच्या आमच्या पैशाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, म्हणजे त्याला ते पैसे मिळाले. म्हणून तर इथे ज्या कंपन्या प्रॉफिटमध्ये नाहीत, ज्या तोट्यात आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा पैसे मिळालेत. हे कसे काय मिळाले? तर त्यांनी ते पैसे दिले, कदाचित त्यांच्या दुसऱ्या मालकांना ज्यांना आपलं नाव लपवायचं असेल त्यांनी दिले असतील आणि परत कॉन्ट्रॅक्ट मिळालंच आहे त्यांना. तर हा सिक्वेन्स पाहिला तर हा भ्रष्टाचाराचा जगातला अभिनव प्रकार आहे. म्हणजे मला आठवण येते की आमच्या गावामध्ये एक देशमुखांची सत्ता होती, 100% त्यांना मतं पडायची. मग ते कुठे काँग्रेसमध्ये असेल काँग्रेस, भाजपत असेल तर भाजप. आता ते भाजपमध्ये, जे सत्तारूढ पक्ष असेल त्याच्यात ते असतात. चीनची उद्या सत्ता आली तर ते चीनवादी होती. तर त्यांचा मुलगा तालीम करायचा आणि तो पैलवान असल्यामुळे 2-4 पैलवान गावामध्ये ते खंडणी गोळा करायचे. तर खंडणी गोळा करायला त्यांचे वडील म्हणायचे की आपलं पिढ्यानपिढ्या राज्य आहे, आपल्याला नाही म्हटलं तर शिवाय द्यायची काय गरज आहे, काय आपल्या भाषेत सांगायचं, सौम्य भाषेत सांगितलं तरी तो देशमुखांचा म्हणजे दमच आहे हे लक्षात येतं. मग हे म्हणाले शब्दच कशाला वापरायचा, जो नाही म्हणला बरं शेठजी नका देऊ. आणि रात्री हे 4-5 पैलवान सकाळी सकाळी डबे घेऊन तिथं बसायचे त्याच्या दुकानासमोर, त्याच्या दारामध्ये. तो दुसऱ्या दिवशी बरोबर पैसे आणून द्यायचा, त्यांना शोधत जायचा. हे आम्ही गाव पाहायचो सगळं. तर तुझं घाण करतो तुझ्या दारात, मग तू पैसे देणार आणि मग तुला कॉम्पेन्सेट म्हणून परत गव्हर्नमेंटचं तुला कॉन्ट्रॅक्ट देतो, त्याच्यात तू खाना. हा भ्रष्टाचाराचा अत्यंत अभिनव प्रकार जागतिक पातळीवरचा आणि इतका मोठा घोटाळा, इतका मोठा. तर एवढ्या एका कारणाखातर सुद्धा मोदींना आपण सत्तेवर ठेवलं नाही पाहिजे. आता काही लोक म्हणजे मोदी गेल्यावर कोण आहे बुवा, काही ज्यांना वाटतं की मोदी शहाणा आहे, तर तिथे असं म्हणावं लागतं काही होईल मसनात जाऊ आम्ही पण हा नको, इथपर्यंत आपली भूमिका पाहिजे. इथपर्यंत ते पटलेलं आहे. हे जर पटलेलं आहे तर त्याचे लोक जे प्रचार करणार ते राम मंदिर झालं, अरे झालं ना, ठीक आहे ना, पण म्हणून तुला इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पैसे खायला परवानगी दिली का? काही सांगतात विश्वगुरु झाले, अरे झाले विश्वगुरु समजा, आम्ही शोधत नाही झाले का नाही हा शंकास्पद आहे, पण म्हणून तुला पैसे खायची परवानगी द्यायची का? हे सगळे प्रश्न आहे. आणि आज अशोकने आपल्या मनामध्ये आणखीन काही थोडंफार द्विधा असेल तर ती काढून टाकली आणि आपल्या सगळ्यांना एका विवेकबुद्धीनं निश्चितपणे पॉलिटिकली करेक्ट विचार करायला परवानगी दिली, याबद्दल मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.